आपण पण सगळ्यांनी त्याप्रमाणे ताकदीनं महेशदादांच्या मागे राहावं ही आपल्याला सर्वांना विनंती करतो. आणि मगाशी मी जे म्हटलं की कोण काय सांगतं, कोण काय बाहेर बोलतं, या गोष्टीला फार महत्त्व देण्याच्या याच्यामध्ये गरज नाही असं माझं म्हणणं आहे. शेवटी आपण प्रत्येकाची तोंड काय धरू शकत नाही. कोण बाहेर काय बोलतं याच्याकडनं बघता आपण एक आहे, एकत्र आपल्याला राहायचंय आणि आपल्याला सगळ्यांना महेशदादांच्या मागे राहायचंय, एवढं आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. त्यांचं चिन्ह धनुष्यबाण आहे आणि धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून महेशदादांना परत एकदा मोठ्या मताधिक्यानं विधानसभेमध्ये आपण सगळ्यांनी पाठवायचे, एवढं सगळ्या माझ्या सातारकर बंधू, माझ्या तरुण मित्रांनी आणि गावामध्ये आपल्या असणाऱ्या भगिनींना पण सांगा आणि त्याप्रमाणे सगळ्यांनी कामाला लागा ही विनंती या निमित्तानं आपल्याला करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद.